Kolhapur रत्नागिरी महामार्गावरील जुळेवाडी खिंडीत धोकादायक गतिरोधक आहे. या गतिरोधकामुळे अपघात होत आहेत. त्यामुळे हा धोकादायक गतिरोधक हटवावा अशी मागणी शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं करण्यात आली आहे. मागणीचं निवेदन शाहूवाडीच्या प्रभारी तहसीलदारांना देण्यात आलं. Kolhapur रत्नागिरी महामार्गावरील जुळेवाडी खिंडीत अरुंद रस्त्यावर दोन्ही बाजूला मोठे गतिरोधक बसवले आहेत. या गतिरोधकावर गाडी आदळून अपघात होत आहेत. त्यामुळे जुळेवाडी खिंडीतील गतिरोधक हटवावा अशी मागणी शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं करण्यात आली. गेल्या आठ दिवसात या गतिरोधकामुळे अनेक अपघात झालेत. शाहूवाडी, चनवाड, माळापुडे, गोगवे परिसरातील अनेक जण इथल्या अपघातात गंभीर जखमी झालेत. महामार्गावर गतिरोधक बसवणाऱ्या ठेकेदारावर कारवाई करावी आणि हा गतिरोधक हटवावा अशी मागणी निवेदनाद्वारे शाहूवाडीच्या प्रभारी तहसीलदारांकडे करण्यात आली आहे. यावेळी दत्ता पोवार, विकास जाधव, सुरेश माहुटकर, समाधान पाटील, नथुराम सुतार, सुधा सुतार, आनंदा चावरे, सुरेश पवार, दत्ता कांबळे, मधुकर भोसले उपस्थित होते.